दुःख आतूनच फुलायला लागले. अण्णाभाऊ जेव्हा लिहू लागले, आतून दुःख फुलायला लागले. सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठावर असलेले गुरुजन आणि माझे बालमित्रांनो, मी आज अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त भाषण बोलणार आहे. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म सांगली जिल्ह्यात वाळवा तालुक्यात वाटेगाव जिल्ह्यात झाला. त्यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी झाला. त्यांच्या आईचे नाव वालूबाई होते. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव होते व त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. धन्यवाद.
महाराष्ट्राची शान, शब्दांची खाण, महाराष्ट्राची शान. अण्णाभाऊंची लेखणी आहे सर्व जगात देखणी. अण्णाभाऊंची लेखणी आहे सर्व जगात देखणी. नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव प्रणव धनंदे. मी तुमच्या समोर मनोगत सादर करत आहे. अण्णाभाऊंचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे हे होते. त्यांचे शिक्षण झाले नव्हते, तरीही त्यांनी प्रसिद्ध 20 कादंबऱ्या, 13 पोवाडे व काही लेखण्या लिहिल्या. अण्णाभाऊंचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे हे होते. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव हे होते व त्यांच्या आईचे नाव वालुबाई हे होते. त्यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी झाला होता. त्यांचे गाव सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यात वाटेगाव या गावी झाला. अशा वीर क्रांतिकाराला माझे कोटी कोटी प्रणाम.
आज 1 ऑगस्ट 1920, लोकशाहीर आणि साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुका येथे वाटेगाव या गावात जन्म झाला. ज्यावेळी 1 ऑगस्ट दिवशी अण्णाभाऊ साठे यांचा जन्म झाला, त्या दिवशी त्यांच्या घरी बाळगुटी जे जन्मल्यानंतर घालतात, बाळगुटी नावाचा प्रकार असतो, ते घालण्यासाठी त्यांच्याकडे एकही पैसा नव्हता. त्यावेळी क्रांतिकारक फकीरा हे क्रांतिकारक फकीरा इंग्रजांची लूट करून जे लूट होती ती लोकांना, गोरगरिबांना वाटत होते. त्या दिवशी फकीरा ते त्यांच्या घरी आले आणि त्यांनी जी ओंजळभर लूट त्यांना दिली आणि त्यांनी सांगितलं की या लुटीतून हा बाळ एक क्रांतिकारक आणि महान व्यक्ती होईल. त्याचप्रमाणे जसं आपले अण्णाभाऊ साठे मोठे होत गेले तसे त्यांनी पहिल्यांदा त्यांनी शाळेत पाऊल टाकलं. ज्या दिवशी त्यांनी शाळेत पाऊल टाकलं त्या दिवशी त्याला शिक्षकांनी सांगितलं की तू शाळेत उद्यापासून यायचं नाही, कारण त्यावेळी तो मातंग समाजात जन्माला आला म्हणून त्याला काय केलं, शाळेतून परत परत त्यांच्या मनात एक चीड निर्माण झाली भाऊरावांच्या, की त्या चिडीतून त्यांनी काय केलं, एक दगड भिरकावून शाळेत टाकला. पण ती चीड त्या शिक्षकावरती नव्हती, ती समाज कंटकावरती होती. म्हणजे जो भेदभाव होता, म्हणजे जाती धर्मामध्ये जो भेदभाव होता त्यांना तो तिथे नष्ट करायचा होता. पण ज्यावेळी त्यांना शिक्षणाची खूप आवड होती, पण कोणत्याही गोष्टीवर त्यांनी मात करून काय ठरवलं, आपण शिक्षण हे घ्यायचं म्हणून त्यांच्या वडिलांनी काय केलं, तिथून मुंबईला जाण्याचा निर्णय घेतला. पण मुंबईला जाण्यासाठी त्यांच्याकडे एकही पैसा नव्हता. अनवाणी पायाने ते काय केले, चालत मुंबईला आले. मुंबईला आल्यानंतर त्यांना चांद बीबी यांच्या तिथं त्यांना काय मिळालं, राहण्यासाठी जिन्याच्या खाली जागा मिळाली. त्या जिन्याच्या खाली त्यांनी काय केलं, वास्तव्य केलं. आई वडील त्यांचे जे असतील भाऊ ते सगळे काय केले, तिथे राहू लागले. तिथे राहिल्यानंतर ते मुंबईमध्ये त्यांना जे पडेल ते काम ते करू लागले. घरगडी म्हणून काम केले, गिरणी कामगार म्हणून काम केले. पण त्यांची जी शिक्षणाची आवड होती ती शिक्षणाची आवड कमी झालेली नाही. पण फक्त त्यांनी 1.5 दिवसाचं शिक्षण घेतलेलं. 1.5 दिवसाच्या शिक्षणातून त्यांनी मुंबईमध्ये आल्यानंतर काय केलं, जे दुकानावरती फलक असतात त्या फलकांच्या अक्षरांची जुळवाजुळव करून ते वाचायला शिकले. वाचायला शिकून काय केले, वर्तमानपत्र वाचू लागले. वर्तमानपत्रातून त्यांना काय केलं, क्रांतीवीरांच्या कथा वाचू लागले. क्रांतीवीरांच्या कथा वाचून त्यांच्यामध्ये ज्ञान प्रकट होत गेलं. परत त्यांनी काय केलं, नंतर नंतर ते मुंबईमधल्या पत्राच्या चाळीमध्ये राहायला आले. पत्राच्या चाळीमध्ये राहिल्यानंतर त्यांनी फकीरा आणि चित्रा ही कादंबरी लिहिली. फकीरा कादंबरी इतकी गाजली की त्यांना साहित्यरत्नाचा पुरस्कार मिळाला तिथं. परत चित्रा ही कादंबरीमध्ये रशियन भाषेत त्याचं काय झालं, रूपांतर करून ते रशियामध्ये वाचण्यात आलं. त्यानंतर रशियामध्ये गेल्यानंतर त्यांचा तिथेही सत्कार करण्यात आला. ज्यावेळी ते रशियाला गेले, रशियाला गेल्यानंतर त्यांनी रशियावरती पण त्यांना त्यांचा प्रवास होता, रशियातील प्रवास हा त्यांनी परत आणि एक पुस्तक लिहिलं, प्रवास वर्णन केलं. अशा मिळून त्यांनी जवळजवळ 35 कादंबऱ्या, 13 कथा आणि लोकशाहीने ते पोवाडे सुद्धा लिहिले आहेत. परत चित्रपटावरती त्यांनी साहित्य लेखन केलं.
रशियामध्ये त्यांनी पोवाडा गायला. कुणाचा? प्रथम शिवाजी महाराजांचा पोवाडा गायला. त्याच्यानंतर तिथल्या अध्यक्षांनी त्यांचा तिथं सत्कार करण्यात आला. परत मॉस्कोमध्ये सुद्धा लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचा 2019 मध्ये तिथं त्यांचा पुतळा उभा करण्यात आला आहे. त्यांचं ते साहित्याचं लेखन, प्रेम, म्हणजे इतकं लेखन, प्रभावी शक्ती त्यांच्याकडे होती, प्रतिभावंत शक्ती ही कुणाकडे होती? आण्णाभाऊ साठेंच्याकडे होती. त्यांना भरपूर खडतर जीवनातून पण शाळेत न जाऊनही त्यांनी बघा शिक्षण घेतलं. आपल्याकडे सर्व काही मिळतं, पण आपण शिक्षणाला नकार देतोय. म्हणजे कितीही वाईट परिस्थिती आली, ती आपली अडचण असू शकत नाही, त्यांनी सांगितलं. त्यांनी
की आण्णाभाऊ साठेंचं जीवनचित्र असेल, शिक्षणाची अडचण असेल, मुंबईमध्ये जाऊन त्यांना ज्या खडतर परिस्थितीमध्ये त्यांना जे घडावं लागलं ते त्यांनी खूप छान असं तुम्हाला सांगितलेलं आहे. जर ह्यातून शिकण्यासारखं काय असेल तर मुलांनो जर बघितलं तर जिद्द हवी आणि ती जिद्द आण्णाभाऊ साठेंच्याकडे होती की मला काहीतरी शिकायचं आहे आणि मला काहीतरी करायचं आहे. आणि ही जिद्द आणि हे वेड जे आपल्या जिद्दीसाठी वेड आणि खुळं पण म्हणतो ना, तर ते आपण केलं पाहिजे आणि त्यासाठी तुम्हीही झटलं पाहिजे. आज जर बघितलं आण्णाभाऊ साठे असतील किंवा जे क्रांतिकारी घडले तर त्यांना दोन टायमाचं अन्नही मिळत नव्हतं. अशा परिस्थितीतून ती लोक घडलेले आहेत. जर तुम्ही आता हा विचार केला की तुम्हाला दोन टाइम जेवण आहे, नाश्ता आहे, सगळं जाग्यावरती मिळतं आणि हे सगळं मिळवून देण्यासाठी तुमच्या आई वडिलांचं खूप मोठं कष्ट आहे यामध्ये, आहे की नाही? तुमच्या आईचा घाम जातो की नाही कुठं कष्ट करताना, वडिलांचा जातो की नाही? मग ह्या घामाला तुम्हाला काहीतरी वेगळं पण दिलं पाहिजे. तुमच्या आई वडिलांची फक्त काय अपेक्षा आहे हो? तुम्ही चांगलं शिकावं, तुम्हाला चांगलं काहीतरी बनायचं आहे, एवढीच अपेक्षा आहे ना? काय दुसरी काय अपेक्षा आहे? काय तुमच्या आई वडिलांनी असं सांगितलंय, जा बाबा अशा अशा अकॅडमीत जा, तिथं गुंडांचं ट्रेनिंग दिलं जातं, तिथं खून कसा करायचा, तिथं मारामारी कशी करायची, असं कुठं शिकवायला जाऊन देतात का आई वडील? काय शिकवायला देतात? चांगलं बन, चांगलं शिक, चांगला वाग, हेच देतात ना? काय दुसरं काय देतात? मग जर बघितलं तर जे क्रांतिकारी घडले तर त्यांना ही परिस्थिती नव्हती. एक टायमाचं जेवण, कपडे जर बघितलं, त्यांचा पेहरावा, जुने फोटो जर बघितले तर त्यांच्या फोटोमध्ये एकच सदरा, तो रात्री धुवायचा, परत तो सकाळी घालायचा, ही अशी प्रत्येकाची परिस्थिती होती. आण्णाभाऊ साठेंचीच म्हणत नाही तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची होती, जे क्रांतिकारी घडले सर्वांची परिस्थिती तशी होती. तुमच्याही आई वडिलांची, तुमच्या आजोबांची देखील परिस्थिती तशीच होती. त्यातून देखील तुम्हाला ते काय करतायत, आता कष्टानं शिकवण्याचा प्रयत्न करतायत आणि हे शिकण्याचा प्रयत्न करा. बऱ्याच लोकांचा आपण जे घेतलंय संध्याकाळच्या वेळेत उपक्रम 9 ते 9:40ला, ह्यामध्ये फकीरा ही कादंबरी पण आपण लवकरात लवकर चालू करूया की जेणेकरून आण्णाभाऊ साठेंनी फकीर ही कादंबरी काय लिहिली ही देखील तुम्हाला समजावी, आण्णाभाऊ साठेंच्याबद्दल देखील तुमचं प्रेम वाढावं आणि जे त्यांनी लेखणी केली आहे ती तुम्हाला समजावी, एवढंच बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.